हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास भोगी सणासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, भोगी जरी आपल्याला माहीत नसेल हा सण, तर मकर संक्रांत हा सण आपल्या सर्वांना माहीत आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हे आपले तोंडामध्ये त्या दिवशी पूर्ण वाक्य असते मित्रांनो. तर मकर संक्रांतीच्या अगोदरचा दिवस जो असतो तो भोगी म्हणून ओळखला जातो, भोगीचा दिवस. तेव्हा या दिवशी आपले धार्मिक कर्मकांड काय असावे ते या व्हिडिओमध्ये मी आपणास स्पष्ट करणार आहे. मित्रांनो, शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू पौष शुक्ल पौर्णिमा अर्थात सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भोगी आहे. माझ्या सवाष्ण माता भगिनींनी या दिवशी संपूर्ण डोक्यावरून स्नान करावे. काही रोजच करत असेल तर उत्तम आहे. याआधी शौचादी आटोपून शुचिर्भूत व्हावे. घरात सर्वत्र साफसफाई करावी. गंगाजल व पंचगव्याने घर पवित्र करावे. देवघरातले निर्माल्य काढून टाकावे. सकाळी आपली नित्य देवपूजा विधिवत अभिषेकयुक्त करावी. त्याआधी पितर सेवा देखील आपण करत असाल तर अवश्य करावी. निदान पितृस्तोत्र वाचत असेल तर ते पठण करावे, नंतर देवपूजा करावी. कारण आधी पितर हा पितरांचा मान असतो, नंतर देवतांचा मान असतो. आणि बाह्यसुक्त बाह्यशांती सुक्ताचा किंवा पितर पितृसुक्ताचा आपण पठन व हवन करत असेल तर तेही अवश्य करावे. तर ही नित्याची आपली देवपूजा आटोपल्यानंतर आपल्या जेवणामध्ये मिश्र भाजीचा प्रकार करायचा असतो आजच्या दिवशी.
बाजारातून मिश्र भाजी आणायची. काही मिश्र करूनच ठेवलेले असतात, भाजी भाजीवाले ठेवतात, किंवा मग वेगवेगळ्या तुम्ही घेतल्या तरी चालतील, पण ते जास्त प्रमाणात होतील म्हणून आपण शक्यतो मिश्र भाजी प्रकार आणतो घरात. यात पावटा असतो, वाटाणा असतो, वांगी असते, गाजर असतात, बोरा असतात, पांढरे तीळ असतात, बटाटा असतो, हरभरा असते, वालपापडी, घेवडा, लसूण व कांद्याची कोवळी पात, कोथमीर, टमाटे, चवळी, शेंगदाणे कूट, तेल, तीळ, जिरे, हळद, कारळे, कांदा, लसूण, गरम मसाला, मीठ इत्यादी घालून केलेली मिश्र भाजी असावी. तीळ घालून केलेली बाजरीची भाकरी असावी. देवतांना विधिवत या मिश्र भाजीचा भाकरीचा महानैवेद्य आपण दाखवायचा आहे. तो विधिवत दाखवायचा आहे. ताटाखाली भरीव पाण्याचा चौकोन काढून गायत्री मंत्राने तो नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर मित्रांनो, सायंकाळच्या दरम्यान साधारण एखाद्या पुत्रिक सवाष्ण स्त्रीला मानाने आपल्या घरी बोलवावे, मान सन्मान करावा तिचा, नसता कोरडा शिधा तरी द्यावा. कोरडा शिधा आपल्याला माहिती आहे काय द्यायचा असतो तो. त्याचबरोबर सोळा शृंगार सौभाग्य अलंकारापैकी जे आपल्याला काही शक्य होणारा यथाशक्ती वस्तू त्या भेट म्हणून द्याव्या. ओटी तर भरायचीच आहे. त्यानंतर घरातील सर्वांनी मिश्र भाजी भाकरीचा आस्वाद घ्यायचा आहे मित्रांनो. हे दोन कर्मकांड आपल्याला करायचे हे लक्षात. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा भोगी संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.